नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण स्वामींच्या तारक मंत्राचा अर्थ पाहणार आहोत. तारक मंत्र हा स्वामींचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राच्या नावातच आहे तारक म्हणजे तारणारा. तारक मंत्र हे एक प्रकारचे स्वामींचे कवचच आहे. हे धारण केल्याने सर्व बाजूंनी आपले संरक्षण होते. तारक मंत्रामध्ये स्वामींची महती सांगितलेली आहे. तारक मंत्र इतका प्रभावी का आहे आणि तारक मंत्राचे नित्यनियमाने पठण करणाऱ्यांना स्वामींची कृपा आशीर्वाद कसा मिळतो हे तारक मंत्राच्या अर्थातूनच आज समजून घेऊया. स्वामींच्या तारक मंत्राचा अर्थ निशंक हो निर्भय हो मना रे, म्हणजेच हे मना, तुझ्या मनातील सर्व भीती शंका मनातून काढून टाक. तू निर्भय हो, निशंक हो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, कारण स्वामी नामाची प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, म्हणजे स्वामी हे तर्काच्या पलीकडचे आहेत. आपले विचार जिथे थांबतात तिथून स्वामींची लीला सुरू होते. अध्यात्मामध्ये सर्वोच्च आहेत. स्मरणगामी म्हणजे स्मरण करतात, नाव घेताच धावून येतात. अशक्यही शक्य करतील स्वामी, म्हणजे स्वामींना अशक्य असे काहीच नाही. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामी सहजपणे शक्य करतात. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, म्हणजे जिथे स्वामीचरण आहेत, अधिष्ठान आहे, तिथे कशाचीच कमी नसते. सोये भक्त प्रारब्ध घडवीही माय, म्हणजे स्वामी हे भक्तांचे प्रारब्ध स्वतः घडवतात. स्वतःच्या सानिध्यामध्ये भक्तांचे कर्म त्यांना भोगायला लावतात. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती त्याला. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही तुम्हाला हात लावू शकत नाही. आणि ज्या भक्तांना स्वामींचा आशीर्वाद असतो त्या भक्तांना परलोकातही भीती नसते. उगाची भीतोसी भयही पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. हे मना, कोणत्याही संकटामध्ये तू घाबरू नकोस, भिवू नकोस, कारण स्वामी नामाची शक्ती जवळ असताना कशाला घाबरायचे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या जगामध्ये जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातील अक्षरशः खेळ आहे. स्वामी आपली आई आहे आणि तू स्वामींचे बाळ आहेस, त्यामुळे तुला घाबरण्याची काहीही गरज नाही. खरा होई जाग श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त.
जोपर्यंत तुम्ही स्वामीवर पूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवत नाही, पूर्ण मनापासून स्वामींची उपासना करत नाही, अंतःकरणापासून त्यांना हाक मारत नाही, तोपर्यंत तुम्ही स्वामींचे भक्त कसे बनाल? कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. हे मना, तू जरा आठव की आपण ज्या ज्यावेळी अडचणीत संकटात सापडलो तेव्हा कित्येक वेळा स्वामींनी आपल्याला मदतीचा, संरक्षणाचा हात दिला. त्यामुळे अशा संकटसमयी तू डगमगू नकोस. स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी या पंचप्राणामृतात. विभूती म्हणजे भस्म. दत्त संप्रदायामध्ये विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमन म्हणजे स्वामींची प्रार्थना करणे, भजन कीर्तन करणे. नाम म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. ध्यान म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आणि तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. म्हणून विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नाम स्मरण करून प्राशन करावे. जसे की आपण स्वामींचे चैतन्य ग्रहण करत आहोत, अशा प्रकारे स्वामींचे तीर्थ ग्रहण करून स्वामींची प्रचिती आठवावी. एकदा का स्वामींनी आपली जबाबदारी हातात घेतली की स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडत नाहीत. स्वामी नेहमी पाठीशी राहतात. तारक मंत्राचा अर्थ मी माझ्या साध्या सोप्या शब्दांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आणि तो तुम्हाला नक्कीच समजला असेल अशी मी आशा करते. तुम्हाला जर तारक मंत्राचा अर्थ समजला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.